लहानांपासून तर वयस्कर माणसांपर्यंत सहज खाता येतील अशा नारळ आणि आंब्याच्या मऊ लुसलुशीत अशा आपण वड्या करणार आहोत. ह्या वड्या आहेत ना तर थोड्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत, पण खायला खूपच टेस्टी लागतात. त्याच्यासाठी इथे मी 3 कप ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. कप भरून घेताना ना असे दाबून भरून घ्यायचे. असे दाबून भरून आपण कप घेतले ना तर साखर आपण घेणार ना तेव्हा पण आपल्याला त्याचं प्रमाण आहे ते बरोबर मिळणार आहे. बघू शकता तुम्ही किती घट्ट दाबून असा मी कप भरून घेतलेला आहे तो. हे खोबरं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मिक्सर चालू बंद करून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. जर तुम्ही मिक्सर चालूच ठेवून जर हे खोबरं वाटलं ना तर ते खोबऱ्यातून दूध निघेल, म्हणून मिक्सर चालू बंद करून खोबरं वाटून घ्यायचं. 3 कप खोबऱ्यासाठी मी ते 1.25 कप साखर घेतलेली आहे. तसाच पॅन उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि एखादा मिनिटभर असं खोबरं आपल्याला तुपावरती परतून घ्यायचं आहे. खोबरं परतून झालं की त्याच्यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आणि 1.25 कप साखर घालायची आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. साखर विरघळेपर्यंत ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साखर विरघळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे छोटंवालं मिल्क पावडरचं पॉकेट आहे ते घालायचं आहे, पण एकसाथ पावडर ओतायची नाही आहे, थोडं थोडं करायची, तेवढीच मिक्स करायची. असं करून आपल्याला हे एक पॉकेट आहे ना ते सर्व खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यानं काय होतं की गुठली होत नाही. मिल्क पावडर चांगली मिक्स झाली ना की त्याच्यामध्ये आपल्याला आंब्याचा रस घालायचा आहे. मी ते एका आंब्याचा अर्धा कप असा रस घेतलेला आहे आणि 3 चमचे याच्यामध्ये मी रस घातलेला आहे. जर तुम्हाला वड्या कडक करायच्या असतील तर आंब्याचा रस आहे ना तर तुम्ही 2च चमचे घालायचा, कारण आंब्याचा रस घातल्याने वडी मऊ लुसलुशीत होते. नक्की एकदा अशा पद्धतीने तुम्ही वडी करून बघा, खूप खायला टेस्टी लागते. मिश्रण घट्ट होत आलं ना की त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे. माझी साखर वाटलेली आहे म्हणून मी 1 चमचा घातले. तुमची नुसती वेलची पावडर असेल तर अर्धा चमचा घालायची. पण जरी तुम्ही वेलची पावडर नाही घातलीत ना तरी पण वड्या आहेत त्या खूप टेस्टी होतात, कारण आंब्याला स्वतःचा सुवास आणि चव पण आहे. आपल्याला हे मिश्रण आहे ना ते अजून घट्ट करायचं आहे. सर्व एकत्र एक गोळा झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला घट्ट करायचं आहे. आपलं मिश्रण घट्ट होतंय तोपर्यंत आपण ज्या ताटामध्ये तुम्ही वडी थापणार आहात भांड्यामध्ये त्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे. आजच्या जर तुम्हाला ह्या नारळ आणि आंब्याच्या वड्या आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही आपला घट्ट असा गोळा होत चाललेला आहे. तुम्हाला जर थोड्या कडक वड्या करायच्या असतील तर अजून एक 4 ते 5 मिनटं तुम्ही ह्याला अजून परतत राहायचं आहे, पण मला मऊसूत करायचे आहेत पण माझ्यासाठी हे मिश्रण आहे ना ते बरोबर झालेलं आहे. ज्या ताटामध्ये आपण तूप लावलेलं आहे त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आणि गरम गरम आहे तर आपण चमच्यानेच ह्याला असं पसरवून घ्यायचं आहे. केवढ्या तुम्हाला जाड पाहिजेत, पातळ पाहिजेत त्या पद्धतीने तुम्ही पसरवून घ्यायचे आहेत. जर पातळ पाहिजे असतील ना तर हे मिश्रण आहे ते तुम्ही 2 ताटात करायचं. वरून प्लेन होण्यासाठी ना पेल्याला इथं तूप लावून घ्यायचं आणि पेल्याने हे आपल्याला एकदम प्लेन करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे वाटीचा पण वापर करू शकता. एक 15 मिनिटं ह्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि 15 मिनिटांनंतर ह्याला आपल्याला कापून घ्यायचं. वड्या फक्त कापून ठेवायचे त्याला निशाण लावून.
चांगल्या सुकल्याशिवाय आपण ह्याला काढून घेणार नाही आहोत. एक 30 ते 40 मिनिटांनंतर आपल्या वड्या आहेत ना त्या खाण्यासाठी तयार आहेत. आवडल्या तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.